आजच्या डिजिटल युगात आपण मोबाईलवरून स्कॅन करून पैसे देण्यापासून ते यू टी एस ॲपवरून तिकीट काढण्यापर्यंत सर्व गोष्टी डिजिटल पद्धतीने करतो. मात्र रेल्वे प्रवाशांच्या याच सवयीला आता भारतीय रेल्वेने मोठा झटका दिलाय. नव्या नियमांनुसार अनारक्षित तिकीट घेऊन प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आता मोबाईलवर तिकीट दाखवून चालणार नाही. प्रवाशांकडे त्या तिकिटाची प्रत्यक्ष कागदी प्रत असणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. जर तुम्ही मोबाईलवर जनरल तिकीट दाखवले तर ते ग्राह्य धरले जाणार नाही आणि तुम्हाला विना तिकीट प्रवासी मानून दंड भरावा लागेल. रेल्वेला हा कठोर निर्णय प्रामुख्याने वाढत्या फसवणुकीमुळे घ्यावा लागलाय. आजकाल आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय आणि प्रगत फोटो एडिटिंग टूल्सचा वापर करून काही लोक हुबेहूब दिसणारी बनावट तिकिटे तयार करत असल्याचे रेल्वे अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आले आहे. रेल्वेने सर्वच तिकिटांसाठी प्रिंट अनिवार्य केलेली नाही. I R C T सीवरून book केलेली आरक्षित ई तिकीट आणि एम टी सी यू टी तिकिटे मोबाईलवर दाखवण्याची मुभा अजूनही कायम आहे. हा नवीन नियम प्रामुख्याने जनरल किंवा अनारक्षित तिकिटांसाठी लागू आहे.